त्यांनी इथं यावं, त्यांनी बोलावं, त्यांनी मार्ग काय काढायचा बघूया. जास्त प्रॉब्लेम
दादा.
हो, फोन आला होता इथं. आमचे काय ज्या मागण्या आहेत तेवढ्या त्यांनी फक्त आज तुम्ही त्याच रोडने आला साहेब.
हो, नाही, मागच्या आठवड्यात 15 दिवसापूर्वी आलो होतो.
त्यानंतर जी परिस्थिती आहे खूप वाईट परिस्थिती आहे.
सकाळी एक पोरगी सांगितलं.
100 मीटर गेला, 100 मीटरवर ते गुडघ्या एवढा खड्डा आहे.
काय?
आहे आहे मागं. परिस्थिती मागच्या 15 दिवसापूर्वी आज पण खूप वाईट आहे. आणि आज पुढचं काहीच आवाज नाही उठवला आहे, तर ह्याच्या पुढची परिस्थिती खूप वाईट होईल.
चांगला व्यवहार आहे आज परिस्थिती.
त्या दिवशी सगळी ज्यावेळेला बाहेर आले तेव्हा त्यांच्यासमोर सांगितलं. त्यांना त्यांना फंड आहेत नाही ही गोष्टी शासनाच्या जरा जाणून द्यावी आणि पुढची मागणी करावी. त्यांना वाटतं त्यांना मीही त्यांना बोललो जो वाटत असेल करा.
ठीक आहे, काय काय झालं त्याच्याबरोबर ना की सार्वजनिक येते म्हणजे आपला जो कार्यक्रम होता महसूल सप्ताह, तो महसूल सप्ताहाच्या आधी एक 8 दिवस फक्त त्या पुढं जो ओढा आहे सारोळ्यातला ते डागडुजी केली. आज तुम्ही जाताना बघा त्या ओढ्याची परिस्थिती, म्हणजे करायचे फक्त म्हणजे मलमपट्टी लावण्यापुरता फक्त काम चालू आहे. म्हणजे नुसतं डोळे बंद करून काम करण्यात काय अर्थ नाही.
मलमपट्टी नाही हो, अहो लाली पावडर म्हणा, लाली पावडर, मलमपट्टी काय म्हणताय?
त्याच्यावरती काय
मलमपट्टी करून तो जुना झाला आता.
आता हे आम्ही
हे 6 महिन्यापूर्वी हेच परिस्थिती होती ना.
खूप वाईट परिस्थिती आहे.
रोड बुजवायला मुरुम घेऊन आलते, खड्डे बुजवायला.
आज म्हणजे आज आपण आंदोलन करतोय तर काल त्यांनी लगेच वरून पाठवून दिला मुरमाने लेवल करायचं कुठं काय करायचं, तर ही परिस्थिती
हा, खड्डे बुजवले त्यांनी लगेच.
मनका गेलाय माझा.
नाही आहे. आज ह्याच्यावरती काहीतरी ठोस काहीतरी निर्णय झाला पाहिजे.
आज आंदोलन मध्ये.
म्हणजे ह्या भागात साधारणतः एक 20,000 लोक ह्या भागात राहतात, तर मग त्या लोकांना त्रास खूप होतो. मागच्या 3-4 दिवसामध्ये एवढे ऍक्सिडेंट झाले की ह्याच्यावरती जबाबदारी कोण घेणार आहे? जबाबदारी PWD घेणार आहे, प्रशासन घेणार आहे, कोण घेणार? तर कोण जबाबदारी घेणार आहे? अशी परिस्थिती. आम्ही
अहो हायवे येतात तर साईड बी देत नाहीत मोटरसायकलला हायवा, असली परिस्थिती आहे.
टू व्हीलरवाल्यांना संध्याकाळचे तर लाईट पण खाली घेत नाहीत आणि डायरेक्ट अंगावरतीच गाडी आणतात. कामावर संध्याकाळी नाही किंवा सेकंड काय होतं, एखादा जीव जाईल एखाद्या मुलाचा, एखाद्याचा उघडलं परत.
कोण म्हणून आमची मानसिकता म्हणजे आमच्या सगळ्यांची अशी मागणी आहे की हा जो रस्ता आहे साहेब, आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की आपण एक त्यांना सूचना द्यावी की बाबा नव्याने रस्ता इथं कन्स्ट्रक्ट झाला पाहिजे. सरकारनं वरती म्हणजे राज्य महामार्ग आहे हा. त्यामुळे राज्य महामार्गाच्या त्या हिशोबाने
फक्त प्रतिनिधी बोलतील आपले दोनच जे प्रतिनिधी
काय होतंय, थोडीशी अडचण एवढीच आहे की हा जो झालाय रोड त्याच्यावरती परत लाली पावडर करणार दोन्ही पण अशा सगळ्या PWD की बाबा हा प्रस्ताव नव्याने सादर करा आणि नवीन रस्ता म्हणजे आज तिथं कॉन्क्रीट झाला पाहिजे.
चर्चा करावी.
त्यांनी आम्हाला या ठिकाणी.
फाटा ते 25ला माल.
कमी करा.